बुलढाण्यामध्ये जे नवीन पाईपलाईनचे काम सुरू आहे, त्याची अपडेट काय सध्या?
बुलढाणा शहरामध्ये दोन फेजमध्ये पाईपलाईनचं काम सुरू आहे. एक फेज खडक पूर्णा ते येळगाव जलाशय, जे काम एम जे पीने केलेलं आहे, आणि येळगावपासून पूर्ण शहरामध्ये डिस्ट्रीब्युशन हे नगर परिषदेद्वारे कर काम सुरू आहे. त्यामध्ये आम्ही मागच्या काही दिवसामध्ये जे काही तक्रारी नागरिकांच्या आल्या होत्या त्या बाबतीत माननीय आमदार महोदयांकडे याची एक मीटिंग झाली होती कंत्राटदारासोबत. त्यावेळेसही आपण त्यांना सक्त सूचना त्यांनी दिल्या होत्या. आम्ही त्यांना लेखी कळवलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत दिवाळीनंतर याला मुदतवाढ मिळणार नाही. दिवाळीच्या आत नागरिकांना पूर्ण क्षमतेने दर दिवशी हे पाणी आपल्याला द्यायचं आहे. या बाबतीत त्यांना आम्ही लेखीही दिलेलं आहे आणि जर हे पूर्णत्वास गेलं नाही तर मोठ्या प्रमाणात दंड करण्याची कार्यवाही कंत्राटदारावर या ठिकाणी करण्यात येईल. त्या सूचनांचं त्यांनी पालन सुरू केलं असून युद्धपातळीवर काम सुरू आहे. आम्ही कायम त्याचे देखरेख निगराणी सुरू आहे. शहराचे एकूण पाच झोन आहेत, त्यातले चार झोन कंप्लीट झालेले आहेत, त्याचं टेस्टिंग सुरू आहे, पाचव्या झोनचं काम सुरू आहे.